नमस्कार, आजची रेसिपी घेवडा ही चपातीसोबत अथवा भाकरीसोबतही खूप चविष्ट लागते. त्यासाठी मी इकडे एक तांब्याभर पाणी गरम करून उकळवून त्यात मीठ घातले. स्वच्छ साफ करून तुकडे करून घेवड्याच्या शेंगा घालून त्या दोन मिनिटांसाठी उकळवून घेतल्या. दोन मिनिटांनंतर चाळणीत वतून त्या गाळून घेऊया. यानुसार चाळणीत काढून घेऊया. बाजूला ठेवून दहा पंधरा लसूण पाकळ्या ठेचून घेऊया. यानुसार लसूण ठे ठेचून गॅसवर कढई तापत ठेवून त्यामध्ये एक पळीभर तेल घालूया. तेल गरम झाले की अर्धा चमचा जिरे, कढीपत्त्याची काही पानं, बारीक चिरलेल्या दोन हिरव्या मिरच्या, ठेचलेला लसूण याची फोडणी करून तेलावर काही सेकंद परतून घेऊया. यामध्ये बारीक चिरलेला एक कांदा घालून तोही तेलावर चांगला मऊ होईपर्यंत परतून घेऊया. चवीनुसार मीठ घालून मिक्स करून यामध्ये एक चमचा कश्मीरी लाल तिखट घातले, पाव चमचा हळद, बारीक चिरलेला एक टमॅटो आणि थोडी कोथिंबीर घालून हे तेलावर दोन मिनटं चांगले परतून घेऊया. यानुसार तेलावर परतून यामध्ये उकळवून घेतलेला घेवडा घालून तो मिक्स करून घेऊया. यानुसार मिक्स करून यामध्ये एक अर्धा वा वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचे कूट घालून मिक्स करून मंद आचेवर पाच मिनटं झाकण ठेवून एक वाफ येऊ देऊया. यानुसार मिक्स करून सर्विंग प्लेटमध्ये काढून भाकरीसोबत अथवा चपातीसोबत सर्व करूया. Thanks for watching.